आणि उद्या एकोणतीस तारखेची दिवस कसा असेल किंवा उद्याची ही रात्र कशी असेल हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर बघा मागील माहिती तुम्हाला दिलीच आहे तरीसुद्धा काही विश्लेषण सांगणं गरजेचं आहे सोलापूरपासून ते चक्क मराठवाड्यातल्या सर्व जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी कमी तर काही ठिकाणी जास्त अशा प्रकारची आजची ही रात्रीची व्याप्ती ही पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्क्यावरती पोहोचण्याचा अंदाज आहे पहाटेपर्यंत नांदेड सर्वत्र परभणी सर्वत्र हिंगोली जवळपास सर्वत्रच मनावं लागेल यवतमाळ ही सर्वत्र, सर्वत्र तर पूर्व विदर्भ सर्वत्र अशा प्रकारचा हा पाऊस असणार आहे तर आपण या पावसासंदर्भात जी काही पूर्वकल्पना दिल्या होत्या चक्रीवादळा संदर्भात ते आहे मित्रांनो बरेच जण एक प्रश्न विचारतात पहिले उष्ट त्या प्रश्नाचा ऑलरेडी उत्तर देऊयात तुम्हाला मी मागे सुद्धा सांगितलं की चार पाच नोव्हेंबरच्या दरम्यान एक चक्रीवादळ पुन्हा एक तयार होते कारण की लान नामुळं अशी वादळे अरबी समुद्र असेल किंवा बंगालच्या उपसागरात असेल हे तयार होतातच आणि पुन्हा एकदा चार पाच तारखेदरम्यान ते तयार होणार आहे त्यामुळे ते काही लवकर दोन ते तीन नोव्हेंबरच्या आसपास ते तयार होण्याचा अंदाज जरी असला तर त्याच्यामुळे चार तारखेच्या आसपास परत काही प्रमुख भागांमध्ये पाच दहा जिल्ह्यांना पाणी होण्याचा अंदाज आहे याबाबत तुम्हाला पूर्वकल्पना दिली नाही थंडीवरती परिणाम होणार नाही थंडी सात तारखेपासून किंवा सहा तारखेपासूनच मराठवाड्यातल्या विदर्भाच्या अनेक भागांमध्ये ती सक्रिय देखील होईल तर काही जिल्ह्यांना ती नऊ तारखेच्या आसपास जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात थंडी सक्रिय होईल त्यावेळेस वातावरण हे पाच तारखेच्या पुढे कोरडं असेल पण जे काही पाच तारखेच्या अगोदर जसं की एक दोन तीन चार आहे या दरम्यान मात्र तो पाऊस असेल ठीक आहे काही जणांनी असा गैरसमज धरून आहे कोणीतरी सांगितलं आता हा पाणी शेवटचा आहे तर हा पाणी शेवटचा आहे आपण पहिल्यापासून बोललो नाहीये कारण की लानीनाचा प्रभाव आहे नोव्हेंबरमध्ये सुद्धा असे पाऊस येत राहतील पण त्याची वेगवेगळी पद्धत असेल कारण की आता नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या चा आठवड्याच्या काही चार पाच तारखेनंतर वातावरण हे थंडीचं होणार आहे त्यामुळे ही सगळी गोष्ट तुम्हाला सांगणं गरजेचं आहे तर आता उळ्यात आजच्या रात्रीच्या पावसासंदर्भात सोलापूर सांगली सातारासह मराठवाड्यातल्या एकंदरीत सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व तालुक्यांमध्ये आज मध्यरात्रीपर्यंत अनेक ठिकाणी तर काही ठिकाणी सध्या नाशिक क्षेत्र नांदेड क्षेत्रामध्ये पाऊस चालू आहे तर हा पाऊस विदर्भ आणि मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना असेल त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली सोलापूर पासून तर तुळजापूर पंढरपूर आहिल्या नगर पर्यंत का होईना पहाटेपर्यंत हा पाऊस मजल मारणार आहे यामध्ये सर्वाधिक जास्त जोर तर नांदेड आहेच कारण की तेलंगणा आणि कर्नाटकच्या जवळचा जो काही जिल्हा असेल तो नांदेड लातूर हे भाग असल्यामुळे यवतमाळसह हिंगोलीसह पाऊस रात्रभर अनेक ठिकाणी बरसणार आहे तर कर्नाटकच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर कर्नाटक जिल्ह्या कर्नाटकच्या सर्व जिल्ह्यांमध्ये जसे की पूर्वेकडनं येणारे आणि दक्षिणेकडे येणारे सगळे जिल्हे पावसाखाली असतील रात्रीच्या वेळेला अचानकच काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी दमदार तर काही मोजक्या भागांना द आपण झडीसारखा जो काय म्हणतोय ते झडीसारखा पाऊस असणार आहे यामध्ये आज रात्री बेरात्री नांदेडमध्ये मेघगर्जना होणं मुसळधार सरी होणं तर काही भागामध्ये ढगफुटीची देखील भीती व्यक्त करतोय हो पहाटेपर्यंत बीडसह अनेक भाग रात्री बेरात्री तर आहेच आजच्या पण पहाटेपर्यंत अनेक भाग जसे की अहिल्या नगरचे छत्रपती संभाजीनगरचे जळगावचे बुलढाण्यासह अनेक भागांचा समावेश यामध्ये धाराशिवसुद्धा सर्वदूर सारखी परिस्थिती पाहायला मिळू शकते आणि ही परिस्थिती विदर्भातल्या अकोला अमरावती चंद्रपूर गोंदियापर्यंत देखील आजच मध्यरात्रीपर्यंत मज मारना रहे। काजु ते विशेश पन ते जे आहे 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 मग कोणत्या जिल्ह्यांना विशेष कारण की पण जे ते तेलंगणा आंध्र प्रदेश आणि कर्नाटक सह जर व्यापत आहे पण याचे प्रभाव मराठवाड्यासाठी जास्त प्रमाणात असतील त्यामुळे परभणीकरांना नांदेडकरांना विशेषत पूर्व विदर्भातल्या पूर्व मराठवाड्यातल्या दक्षिण मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना काळजी आज संध्याकाळी घ्यावी लागणार आहे आता परिस्थिती उद्याची बघूयात एकोणतीस ऑक्टोबरची एकोणतीस ऑक्टोबर सकाळी काही ठिकाणी तर संध्याकाळी अनेक ठिकाणी दुपारपासून सुद्धा पाऊस असणार आहे त्यात नांदेडचा समावेश एक नंबरला आहे मराठवाडा जवळपास एक दोन घंट्याचा गॅप घेत पाऊस उद्या दिवसभर सुद्धा असणार आहे त्यामध्ये अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर नाशिकचा काही बहुतांश भाग पुण्याचा आणि साताऱ्या सांगलीचा पूर्वेकडील बराचसा भाग कोकण किनारपट्टी काही प्रमाणामध्ये जळगाव धुळे नंतर पाऊस कमी जरी असला तरी काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा देखील बसू शकतो त्यामुळे उद्या यांना देखील काळजी आहे उद्याची मध्यरात्री छत्रपती संभाजीनगरला पावसाचा जोर आणखी वाढतोय त्यानंतर ही परिस्थिती मराठवाडा पूर्व विदर्भ याच्यामध्ये देखील जास्त आहे तर आता प्रामुख्याने बुलढाणा जिल्हा तर येतोय कन्नड शिल्लूरचा भाग तर आजही पडला आहे पैठण गंगापूर अंबाड आजही पडला आहे तर तालुक्याचे नाव घेत बसलो तो व्हिडिओ जवळपास एक घंट्याचा होऊन जाईल त्यामुळे समजून घ्या की पाऊस विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वदूर सांगितला आहे त्यामध्ये काही प्रमाणात मराठवाड्यातले किंवा विदर्भातले काही भाग कमी अधिक प्रमाणात पडेल पण पाणी आहे उद्या चंद्रपूर गोंदिया भंडारा नागपूर वर्धा हिंगोली वाशिम या भागांना अलर्ट राहतील म्हणजे ढगाळ मोठं राहील आबाही मोठं राहील पाऊसही खूप राहील अशी परिस्थिती इथे पाहायला मिळते एकंदरीत परिस्थिती अशी आहे नाशिक क्षेत्राला उद्या मध्यरात्री किंवा उद्याच्या पहाटेपर्यंत पावसाचा जोर आणखी वाढणार आहे त्यात भाग कमी जरी असले तरी बऱ्याचशा तालुक्यांची व्याप्ती ही चाळीस ते साठ टक्क्यावरती पोहोचते त्यामुळे नाशिक क्षेत्राला उद्या देखील पावसाचा धाक असेल छत्रपती संभाजीनगर नाशिक आणि अहिलं नगर सेम कंडिशनमध्ये आहे त्यामुळे यांना सुद्धा एकोणतीस तारखेचा अलर्ट रात्रीपर्यंत नक्की आहे उद्याचा अलर्ट जास्त करून मराठवाडा आणि विदर्भात तर आपण सांगतोय पण मराठवाड्यातला आणि विदर्भातला पूर्वेकडील भाग जास्त अलर्टवरती राहील मला हिंगोलीमधनं भडगाव अनेक जणांचे फोन आले की आम्हाला पाण्याने सोडले आम्हाला पाणी पाहिजेच तर तुमची हाऊस आज रात्री होऊन जाईल आणि उद्या सुद्धा पाणी तुमच्या भागात आहेच तर अशा प्रकारचं सिस्टम आहे परिस्थिती बघा आता गुरुवारची म्हणजे दिनांक तीस तारखेचा पाऊस विदर्भ खानदेशमध्ये आहे मराठवाड्यात आणि विदर्भात स्थानिक वातावरणासारखा पडेल पावसाची व्याप्ती सांगलीसारख्या ठिकाणी कोल्हापूरसारख्या ठिकाणी आणि सोलापूरसारख्या ठिकाणी येणाऱ्या एकतीस तारखेला ता गुरुवारपासून कमी व्हायला सुरुवात होईल तो पाऊस उत्तरकडील भागामध्ये जाईल कमी होईल मस्त आहे गेला नाही असं म्हटलं सुद्धा आहे त्यामुळे बऱ्याच जणांचा हा गैरसमज होतो मला वारंवार त्या प्रश्नांना उत्तर द्यावं लागते एकतर मी तुम्हाला त्या माझ्या पेजवरून डिलीट करेल किंवा हाईड करेल त्यामुळे तुम्ही प्रत्येक माहिती व्यवस्थित ऐकत जा कारण की वारंवार सांगायला प्रत्येकाच्या कमेंटला मित्रांनो एवढा वेळ नसतो तर बघा एकतीस तारखेला आणि तीस तारखेचा पाऊस जो आहे तो नागपूर चंद्रपूर गोंदिया जळगाव नंदुरबार एम पीकडे कडे जातोय बुरहामपूर सह संपूर्ण एम पी ऐंशी टक्के जे मराठवाड्यात झालंय जे विदर्भात झालंय जे पश्चिम महाराष्ट्र खानदेशमध्ये झाले आता ते गुजरातमध्ये आणि राजस्थानमध्ये आणि एम पी मध्ये छत्तीस झारखंड छत्तीसगड झारखंड सह अनेक भागांमध्ये होणार आहे त्यात मराठवाड्याचा समावेश कमी जरी असला तर विदर्भाचा समावेश बरासा आहे एकतीस तीस आणि तारखेला आणि एकतीस तारखेचा पाऊस सुरत गुजरात नाशिक क्षेत्रात काही ठिकाणी आयल्यानगरच्या पश्चिमेकडील भागामध्ये बऱ्याच ठिकाणी तर अहमदाबाद गुजरातला जलप्रलय काय असतो हे मागच्या वेळेसही पाहायला मिळेल आता ह्या सुद्धा पाहायला मिळेल कारण की हे जे घडणार आहे ते बंगालच उपसागराचं तीस तारखेपर्यंत आहे पण अरबी समुद्रातलं लो प्रेशर कमी होत नाही तोपर्यंत पुन्हा प्रभाव घेतं आणि ते अहमदाबादला येऊन धडकतंय म्हणजे तिथे पाऊस तो पूर्ण बाष्प घेऊन आपला प्रभाव टाकते त्यामुळे ह्या भागामध्ये सह जोधपूर आणि राजस्थानच्या अनेक भागांमध्ये हा पाणी जातो आहे त्यामुळे एम पीकरांना राजस्थानकरांना याचा धाक असणार आहे तर अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी आहेत तर सगळं समजलं असेल तर पुणे श एकदा च नोव्हेंबर महिन्यासाठी आढावा घेऊयात तर बघा एक तारखेचा पाणी जो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी स्थानिक वातावरणासारखा बरसणार आहे व्याप्ती साठ पासष्टच्या आसपास असेल नाशिक क्षेत्र धुळे नंदुरबार शहादा अहिल्यानगर जालन्यासह बीडचा समावेश या पावसामध्ये असेल पूर्व विदर्भातल्या अकोला अमरावती नागपूरचा भाग बदलत पद्धतीने किंवा वळीवा तो पाणी असेल दोन नोव्हेंबरची व्याप्ती मराठवाड्यासाठी पुन्हा एकदा ऍक्टिव्ह आहे मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये लातूर परभणी नांदेड अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर खान्देशकडील धुळे धुळे परिसर अकोला अमरावती चंद्रपूरसह विदर्भाचाही समावेश आहे आणि एकंदरीत याच तीन आणि चार तारखेला जे काही चक्रीवादळ परत एकदा वादळी पावसाची शक्यता बंगालच्या उपसागरामुळे निर्माण होऊ शकते पण व्याप्तीचा विषय चार तारखेला चाळीस ते साठ टक्क्याची व्याप्ती येते आणि एकंदरीत ही व्याप्ती दक्षिण महाराष्ट्र पूर्व मराठवाडा आणि विदर्भासाठी कारणीभूत ठरू शकते तर एकंदरीत दुसऱ्यांनी सांगितलं असेल एकोणतीस तारखेला तोपर्यंत आपण वेटिंग करू आणि मला वाटतं जर नसेल पटत तर चार ह्या पाऊस येईपर्यंत आपण वाटही बघू ठीक आहे बुधवार मधील आलेले तर आपल्याकडे पाहुणे विशाल सिरसाट म्हणून यांचं पेठेमध्ये घर आहे कोणाला जायचं असेल तर जाऊ शकता मालेगावचा सुद्धा आहे यवतमाळला सुद्धा आज रात्री पाणी आहे नाशिक मालेगाव सुद्धा आहे मित्र पाणी पण सकाळपर्यंत येऊन जाईल वैजापूरला किती दिवस आहे अजून पाच सात दिवस पाणी आहे हे बघा थंडीसाठी जी तारीख दिली सहा सात त्या टायमिंगलाच होणार आहे पण चार तारखेच्या अगोदर हा पाणी सक्रिय असणार आहे वरंजळाला पाणी पाहिजे असं बरंच जणांची रिक्वायरमेंट होती तिथे मुसळधार पाणी झालंय नागपूरला सुद्धा आहे मित्र रात्री बेरात्री पाणी येणार येणारा बारामतीला आजही पहाटेपर्यंत पाणी आहे आणि उद्याचा पाणी आपल्या भागामध्ये मोजक्या स्वरूपात का म्हणणार आहेच बारामतीच्या पश्चिमेकडील बाजूला आंबाजू वगैरे रात्रभर पाणी राहणार आहे आज ठीक आहे तीस तारखेचा पाणी उत्तर महाराष्ट्राकडे जातोय आणि विशेषत तो एम पीकडे जास्त प्रभाव टाकणार आहे त्यामध्ये एक राजस्थान सुद्धा अतिवृष्टीच्या लढावरती येऊ शकतो